माया तर दिमागच खराब झाला आहे. कायच्या होय तर का नाही तर मालूम नाही. सकाळी उठा रोज रोज, याचे कामधंदे करा, कपडे लता धुवा, भांडे भुंडे घासा, स्वयंपाक करा, हेच काम करा लागते मला दिवसभर. एक दिवस तरी मला कुठे जावाले नाही मिळे. माझ्या मैत्रिणीच्या घरी बसाले, गोष्ट्या करायला, भेटायला मला एक दिवस वेळ नाही मिळत.
का झाला व शांता, काहून एकली एकली चबर चबर करून राहिलीस तू? हा, बसून गेली आहेस एकटी एकटी? हा, स्वयंपाक झाला नाही का? मले जोरात भूक लागली आहे, जेवायला दे मले.
आता का तुमच्या गांधीजीवर आणून देऊ का मी ठाव जेवाच्या? हं? भगवानना तुम्हाला हात दिलाय, पाय दिलाय, हं? चालावासाठी पाय दिलाय, खावासाठी हात दिलाय, हं? तर आपल्या हातानं जा अन घ्या.
अव शांता, तुले का झाला, काहून अशी करून राहिलीस तू?
का झाला म्हणजे तुम्हाला थोडीशी लाज शरम नाही लागे का? हं? सकाळ झाली म्हणजे मी तुमचे कपडे लते धुतो, भांडे वगैरे घासतो, घरची साफसफाई मीच करतो, स्वयंपाक मीच बनवतो, सगळे काम मीच करतो. हं? पोरायले आंघोळ वगैरे मीच करून देतो, कपडे लते घालून देतो, शाळेत पाठवतो आणि तुमचा डबा करतो, सगळं काम मी करतो. आणि तुम्ही काय करता? हं?
अबुबू, तर एवढीशी गोष्टीवर तू झगडा करून राहिलीस का माझ्यासोबत? हा, तुझ्या तर कामच आहे ना बाबा, सगळ्याले करा लागते, सगळ्या बाया कामं करतात आपल्या घरी. हा, आणि तुले कायच्या नेट लागते तर काम धंदे करायच्या?
अ गण्याचा बापू, माझ्यासोबत तोंड नको वाजूस, समजलास ना तू?
तू तू म्हणून राहिलीस तू मले, तू नवरा हो मी? हा, आपल्या नवऱ्याले तू म्हणून बोलवतोस, लाज नाही लागे का तुले?
तुम्हाला लाज नाही लागे का थोडीशी? हा, सगळे काम मी एकटी करतो, थोडंसं काम मला करायला लागला काय नाही. हा? आपले थोडेसे कपडे घेऊन घ्यायचा, भूक लागली तर स्वतः जेवण करून घ्यायचा. नाही तुम्हाला आयता ठाव आणून द्यावं लागते तुमच्या गांडीजवळ.
अ शांता, माझी बायको तू आहेस, समजलीस ना? हा, माझी बायको आहेस तू, बायको आणि राय, मा नवरा नको बनूस.
आई बाबू, का झाला? काहून झगडे करून राहिले तुम्ही? हा?
अ शेमऱ्या, आलास का? कुठे गेला होता रे?
अहो आई, मी गोट्या खेळायला गेलो होतो आपल्या मित्रांसोबत.
हा का गोट्या? कायच्या गोट्या रे?
अव शांता, तो कंचा खेळायला गेलता, कंचा कंचा नाही का ते वीस वीस पंचवीस पंचवीस राजा रंडी अन टोचपाच टोचपाच.
अ कायच्या टोचपाच टोचपाच म्हणता तुम्ही? हा, हा, लहान पोरा बारा सोबत अशा गोष्टी करता तुम्ही, लाज नाही लागे का तुम्हाला?
अगं आई, भूक लागली मुले, जेवायला दे ना हो, कायची भाजी बनवलीस तर?
नाही बनवलो मी ना भाजी गिजी.
ऊ भाजी नाही बनवलीस तू ना आतापर्यंत, मग का केलीस तर? बारा वाजून गेले, मा पोटामध्ये उंदरे कुदून राहिले, मले भूक लागली जोराची, मला जेवायला दे.
थांब रे, बनवतो आता स्वयंपाक. जेव्हा पावा तेव्हा हा बाप पण ना बेटा पण मा डोका खाते.
अगं आई, आतापर्यंत का केलीस तू ना? अं? स्वयंपाक बनवायचा होता ना, मी खेळून आलो, आता मला लागली भूक, आता का खाऊ मी?
अले ओलेले मा सोना पोरगा, हं तू आलास खेळून, तुला लागली भूक. आता एक काम कर, कुत्र्यावानी भूक.
अ शांता, तुले लाज नाही वाटे का? लहान सोला पोरगा तो, त्याला लागली आहे भूक आणि तू का म्हणून राहिलीस त्याले कुत्र्यावानी भूक?
बापू मी का म्हणतो, आईची सटकली वाटते मले, पागल दवाखान्यामध्ये भरती करा लागते आईले.
ए काऊन रे, का म्हणून राहिलास तू?
बरोबर म्हणून राहिला तो. हो गण्या, चल इकडे ये रे पोरा, चल चल दुकानावरून तुला मी साडे दोन रुपयाच्या पार्लेजीच्या पुडा घेऊन देतो.
बापू मी का म्हणतो, साडे दोन रुपयाच्या पार्लेजीच्या पुडा?
<laughs> चल चल चल, पाच रुपयाचा घेऊन देतो.
नाही जे बापू, मले नाही का कार पार्लेजीच्या पुडा नाही खावायचा आहे, मले तो क्रॅकजॅक पाहिजे नमकीनवाला.
<laughs> हो हो ठीक आहे, चल तुला घेऊन देतो मी.
अगं आई व मी का म्हणतो, आम्ही येथून बापू सोबत दुकानावरून बिस्किटचा पुडा खाऊन, तोपर्यंत लवकर स्वयंपाक बनवून ठेव.
ए आला मोठा शायना, एक काम कर, त्या बिस्किटचे पुडे खात जा पाच पाच रुपयाचे आणि आपला पोट भरत जा, जेवण नको करत जाऊस, जा.
अव तुले का झाला, स्वयंपाक बनव लवकर, जोपर्यंत मी जेवण नाही करणार तोपर्यंत मा पोट नाही भरणार.
हा आला मोठा शायना, खावाचाच पाहिजे, कामधंदे करायला नाही पाहिजे. हं जा बनवतो स्वयंपाक.
लवकर बनव आई.
तुला सांगलो ना एक वेळेस बनवून राहिलो म्हणून, आता जा.
चला बापू.
पाहिल्या का जी मित्रांनो, पाहिल्या, माझी जिंदगी पूर्ण खराब झाली आहे. का सांगू तुम्हाला, या बापाना पोरापासून मा पुरा दिमाग खराब होऊन गेलाय. घरचे एक कामं धंदे हात नाही धरायला पाहिजे, सगळे कामं मी एकटीच करतो. माई तो जिंदगी बर्बाद झाली आहे. तर मित्रांनो आमची व्हिडिओ कशी वाटली का सांगा तुम्हाला कमेंट करून. व्हिडिओ आवडली का तुम्हाला तो पण कमेंट करून सांगा. व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि शेअर करा. आणि हा जो गोल गोल डब्बा दिसत आहे याच्यावर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा जो डब्यामध्ये व्हिडिओ दिसत आहे याच्यावर क्लिक करून हा व्हिडिओ बघा. धन्यवाद.